आज देखील महाराष्ट्रातील खास करून मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होऊ शकतात. आपण बघतो आज हिंगोली, वाशिम, परभणी, बीडच्या काही भागामध्ये, जालन्याच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण वाढू शकतं. परभणी हिंगोलीच्या दरम्यान पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. बऱ्याच काळ हे वातावरण नांदेड, परभणी आणि हिंगोलीच्या भागात आज राहण्याची शक्यता आहे. थोडं वाशिमच्या भागात याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. उद्या देखील महाराष्ट्रात काही विभागात, मराठवाडा, विदर्भ या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होऊ शकतो. 7 तारखेला थोडं कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्गच्या काही पट्ट्यात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. हे वातावरण 8 तारखेलाही थोड्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं ढगाळ वातावरण, हलक्या पावसाचं वातावरण 8 तारखेलाही तयार होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, सोलापूर थोडंफार प्रमाणामध्ये बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, सातारा, वडूज या भागात पंढरपूरपर्यंत हलक्या पावसाच्या वातावरणाचा अंदाज येतो आहे. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये 9 तारखेला पहाटेपासूनच पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. साधारण सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, परभणी, वाशिम, हिंगोली, बीड, नांदेडच्या काही भागात जवळपास वाशिम हिंगोलीपर्यंत किंवा इकडे जालन्यापर्यंत हे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण 9 तारखेला असण्याची शक्यता आहे. या अंदाजात सारखा बदल होतोय, त्यामुळे आपल्याला दररोजचा अंदाज बघावा लागेल. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, जालना भागात राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह अवकाळी पावसाचा अंदाज वाशिम, हिंगोली, परभणी, जालन्याच्या काही भागात 9 तारखेला राहण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात 9 तारखेला असण्याची शक्यता आहे. 10 तारखेला हे ढगाळ वातावरण महाराष्ट्रात थोड्याफार प्रमाणात राहील.